दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काही दिवसांपूर्वी दक्ष न्यूजने बातमी प्रदर्शित केलेल्या दहावा मैल ते जानोरी व Nashik विमानतळ रस्त्यावरील अनधिकृत सुरू असलेल्या भंगार दुकानांचा निर्णय अखेर लागला आहे. या भंगार दुकानदारांना शेवटी ग्रामपंचायत प्रशासनाकडून नोटीस बजावत कारवाईचा बडगा उचलण्यात आलाय. दोन दिवसात स्वखर्चाने भंगार दुकाने काढून न घेतल्यास ग्रामपंचायत प्रशासन महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीनुसार police ठाणे दिंडोरी येथे गुन्हा नोंद करण्याची नोटीस या भंगार दुकानदारांना बजावण्यात आली आहे. मात्र ओझर नगर परिषद प्रशासन अजूनही कुंभकर्णाच्या झोपेत असून ओझर नगर परिषद प्रशासन असेच झोपेत राहणार आहे की भंगार दुकानदारांवर काही कारवाई करणार आहे असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. भंगार दुकानदार ओझर नगर परिषद प्रशासनास जुमानत नाही की काय, किंवा ओझर नगर परिषद प्रशासन भंगार दुकानदारांना जाणून बुजून पाठीशी घालत आहे की काय, असाही प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे जानोरी ग्रामपालिकेचे कौतुक तर दुसरीकडे ओझर नगर परिषदेवर नाराजीचा सूर उमटत असून ओझर नगर परिषद प्रशासन केव्हा जागे होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी, ओझर.